प्रिय बंधू भगिनींनो नमस्कार. आजचा माझा विषय आहे सातबारा सदरी लबाडीने व संगनमताने नुसते नाव लावून घेतले तर तो कब्जा कायदेशीर कब्जा म्हणून धरला जाईल का? तर ह्याबाबतची माहिती आजच्या भागात आपण जाणून घेणार आहोत. हे शक्य होतं. बऱ्याच वेळेला अशा कोर्ट केसेस कोर्टामध्ये दाखल होतात, पेंडिंग असतात किंवा त्यामध्ये बऱ्याच वेळेला वकिलांकडे अशा केसेस येतात ज्यामध्ये एक पार्टी असते जी बाहेरगावी राहत असते, परदेशात राहत असते किंवा अन्य ठिकाणी वास्तव्यास असते आणि ज्यावेळेस ऑनलाईन सातबारा ती बघते त्यावेळेस त्याला लक्षात येतं की या सातबाऱ्यावर, माझ्या सातबाऱ्यावर दुसऱ्याचंच नाव लागलं आहे. आणि जेव्हा प्रत्यक्ष ती स्वतःच्या प्रॉपर्टीच्या ठिकाणी जाऊन येते तेव्हा पाहते तर दुसऱ्यानेच त्याच्या प्रॉपर्टीवर कब्जा केलेला असतो आणि ती अपोजिट पार्टी म्हणत असते की हा माझा कब्जा हा गैरकब्जा नाही, बेकायदेशीर कब्जा नाही, तो कायदेशीर कब्जा आहे आणि सातबारा सदरी माझं नावही आहे. अशा वेळेस त्या पार्टीने काय करायचं तर याबाबतची माहिती आजच्या भागात जाणून घेऊया. तर अशा वेळी केवळ नोटीस देऊन काम चालणार नाही, कारण हा प्रॉपर्टीचा विषय असतो. नुसती नोटीस दिली की तो लगेच तुमची प्रॉपर्टी सोडेल असा समज करून घेऊ नका. तर त्यासाठी आपल्याला दिवाणी दावा दाखल करणेच योग्य ठरेल. आता दिवाणी स्वरूपाच्या दाव्यात प्रॉपर्टीवर जो कब्जा आहे तो कब्जा कायदेशीर आहे का हे आपण सिद्ध करावे लागेल. कारण वादी जेव्हा मेहरबान कोर्टात दावा दाखल करतो तेव्हा त्यास पूर्ण तयारीने कोर्टात येणं आवश्यक असतं, गरजेचं असतं. वादीला आपला कब्जा व वहिवाट कायदेशीर आहे का हे योग्य कागदपत्र व साक्षीदाराचे शपथपत्र दाखवून ते सिद्ध करावे लागते. आता मगाशी मी म्हणले योग्य कागदपत्रे, तर योग्य कागदपत्रे म्हणजे काय? तर वादीला दाव्यातील मिळकतीतील मालकी कशी आली, म्हणजेच ती वाडवडिलार्जित आहे का किंवा वारसाने मिळालेली आहे का किंवा खरेदी दस्ताने मिळालेली आहे का किंवा बक्षीसपत्राने मिळालेली आहे का किंवा मृत्यूपत्राने मिळालेली आहे का किंवा अन्य कोणत्या कायदेशीर मार्गाने वादीला कायदेशीर कब्जा हक्क मिळाला आहे हे मेहरबान कोर्टात सिद्ध करावे लागेल आणि तसे दाव्यात नमूद करणेही आवश्यक असते. कारण जरी लबाडीने सातबारा सदरी त्या अन्य व्यक्तीने नाव लावून घेतले असेल तरी पूर्वीचे जुने सातबारे फेरफार ह्यावर आपल्या पार्टीचे वादीचे नाव अवश्य असणार आहे. त्यामुळे ते सर्व कागदपत्र डॉक्युमेंट घेऊन कोर्टात सादर करणे आवश्यक ठरते. आता प्रतिवादीने दाव्याचा निकाल होईपर्यंत किंवा पुढील हुकूम होईपर्यंत दावा मिळकतीत दांडगाईने बळजबरीने ती वहिवाट नष्ट करीत असेल किंवा बळजबरीने कब्जा करीत असेल तर अशा प्रकारचा कब्जा, अशा प्रकारचे कृत्य न करण्याबद्दल कोर्टाने योग्य तो हुकूम करण्याचा अधिकार आहे. त्यामुळे त्या अधिकाराचा आपण योग्य पुरेपूर वापर केला पाहिजे आणि केवळ नुसता दावा दाखल करून उपयोग नाही, तर त्यासोबत तुम्हाला तूर्तातूर्त ताकिदीचा अर्ज देऊन त्याची मागणीही मेहरबान कोर्टात करणे आवश्यक आहे. त्यासाठी आपण दाव्यामध्ये सिव्हिल प्रोसिजर कोड ऑर्डर 39 रूल 1 नुसार अर्ज व ॲफिडेव्हिट दाखल करणे आवश्यक असते.
लक्षात ठेवा, हे न्यायतत्व आहे की where there is a right, there is a remedy. म्हणजेच जिथे हक्क आहे, जिथे अधिकार आहे, तिथे उपायही आहे. त्यामुळे बरेच वेळेला कमेंटमध्ये विचारतात काही जण, कारण वेगवेगळं असतं पण शेवटचं वाक्य एकच असतं की आम्ही दावा करू शकतो का आणि आम्ही स्टे मागू शकतो का. म्हणूनच त्यासाठी हे न्यायतत्व आपणास उपयोगी पडेल. Where there is a right, there is a remedy. जिथे हक्क आहे, अधिकार आहे, त्याला उपाय आहे. म्हणजे जिथे तुमचा स्वतः खरंच अधिकार असेल, हक्क असेल, तर त्यावरही तुम्हाला उपाय अवश्य मिळेल. स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर देत आहे, हा केवळ माझा व्हॉट्सअप नंबर आहे. योग्य कायदेशीर सल्ल्यासाठी कॉल बुक करू शकता. सल्ला शुल्क आकारले जाईल. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.